महानुभाव पंथ आणि वारकरी संप्रदायाची एक मोठी परंपरा दिसून येते आणि त्या पर-, पंथ परंपरेच्या आणि संप्रदायाच्या माध्यमातून प्रचंड सामाजिक कार्य या भक्ती चळवळीनं केलेलं आहे. अहो, स्वतः सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जे कार्य केलं ते अत्यंत मोलाचं आहे. लीळा चरित्र हा मराठीतला पहिला गद्य ग्रंथ आहे, पहिला चरित्र ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथातून माध्यमातून ज्या लीळा आहे, जे सूत्र आहे, जे दृष्टांत आहे, त्यातून जे सामाजिक विचार प्रकट करण्यात आलेले आहेत ते अत्यंत महत्वाचे आहे. म्हणजे येथे जाती कुळ नाही, येथे खुंट दावे नाही, तुम्हा परस्परे परमप्रीती होवावी. किंवा त्या काळात स्त्रियांना आणि शूद्रांना धर्माचा अधिकार पहिल्यांदा देण्याचं काम चक्रधर स्वामींच्या माध्यमातून झालं आणि ते सामाजिक किती मोठं सामाजिक कार्य होतं, किती प्रचंड सामाजिकता त्याच्यामध्ये भरलेली होती. आणि तेही कार्य कोशातून झालं तर मराठी साहित्याच्या, मराठी भाषेच्या माध्यमातून झालं. कारण मराठी भाषा तेव्हा वैदिकांची भाषा ही संस्कृत होती आणि संस्कृत ही जनसामान्यांची भाषा नव्हती. त्रैवर्णिकांना ही भाषा समजत नव्हती आणि म्हणून लोकांच्या भाषेतून ते तत्वज्ञान सांगावं, त्यामुळं त्यांनी मराठी भाषेचा उद्गार केला. तेव्हा केशीराज बासांनी नागदेवाचार्यांना म्हटलंही होतं की आम्ही हे जे ग्रंथ आहे, हे जे साहित्य आहे, हे जर संस्कृतमधून निर्माण केले तर काय बिघडणार आहे. तेव्हा नागदेवाचार्यांनी दिलेलं उत्तर महाराष्ट्राने लक्षात ठेवलं पाहिजे. नकोगा केशवदेया येणे माझिया स्वामीचा सामान्य परिवारू नागवील किंगा. म्हणजे त्रैवर्णिकांना हे ज्ञान पचणार नाही, हे कळणार नाही, म्हणून या सगळ्या समाजाला ते ज्ञान कळावं, पचावं, म्हणून मराठी भाषेतूनच, लोकभाषेतूनच ते ज्ञान आपण पोहोचवलं पाहिजे. यासाठी, यासाठी मराठीतून ग्रंथांची निर्मिती केली. त्याच्याही नंतर फार मोठी म्हणजे दाकोबासारखा चांभार असेल त्याला स्थिती प्राप्त करून देणं, मातंगाच्या हातात लाडूचा प्रसाद देणं आणि ब्राह्मण शिष्याच्या मनातला विकल्प दोष दूर करणं, हे इतक्या सामाजिक चळवळी आणि सामाजिक क्रांतिकारक कार्य चक्रधर स्वामींनी त्या काळात केलं. ते सगळं लीळेच्या माध्यमातून आणि या सगळ्या सूत्रदृष्टांताच्या माध्यमातून आलो. महानुभाव पंथ महानुभाव पंथ आणि वारकरी संप्रदायाची एक मोठी परंपरा दिसून येते आणि त्या पर-, पंथ परंपरेच्या आणि संप्रदायाच्या माध्यमातून प्रचंड सामाजिक कार्य या भक्ती चळवळीनं केलेलं आहे. अहो, स्वतः सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जे कार्य केलं ते अत्यंत मोलाचं आहे. लीळा चरित्र हा मराठीतला पहिला गद्य ग्रंथ आहे, पहिला चरित्र ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथातून माध्यमातून ज्या लीळा आहे, जे सूत्र आहे, जे दृष्टांत आहे, त्यातून जे सामाजिक विचार प्रकट करण्यात आलेले आहेत ते अत्यंत महत्वाचे आहे. म्हणजे येथे जाती कुळ नाही, येथे खुंट दावे नाही, तुम्हा परस्परे परमप्रीती होवावी. किंवा त्या काळात स्त्रियांना आणि शूद्रांना धर्माचा अधिकार पहिल्यांदा देण्याचं काम चक्रधर स्वामींच्या माध्यमातून झालं आणि ते सामाजिक किती मोठं सामाजिक कार्य होतं, किती प्रचंड सामाजिकता त्याच्यामध्ये भरलेली होती.
आणि तेही कार्य कोशातून झालं तर मराठी साहित्याच्या, मराठी भाषेच्या माध्यमातून झालं. कारण मराठी भाषा तेव्हा वैदिकांची भाषा ही संस्कृत होती आणि संस्कृत ही जनसामान्यांची भाषा नव्हती. त्रैवर्णिकांना ही भाषा समजत नव्हती आणि म्हणून लोकांच्या भाषेतून ते तत्वज्ञान सांगावं, त्यामुळं त्यांनी मराठी भाषेचा उद्गार केला. तेव्हा केशीराज बासांनी नागदेवाचार्यांना म्हटलंही होतं की आम्ही हे जे ग्रंथ आहे, हे जे साहित्य आहे, हे जर संस्कृतमधून निर्माण केले तर काय बिघडणार आहे. तेव्हा नागदेवाचार्यांनी दिलेलं उत्तर महाराष्ट्राने लक्षात ठेवलं पाहिजे. नकोगा केशवदेया येणे माझिया स्वामीचा सामान्य परिवारू नागवील किंगा. म्हणजे त्रैवर्णिकांना हे ज्ञान पचणार नाही, हे कळणार नाही, म्हणून या सगळ्या समाजाला ते ज्ञान कळावं, पचावं, म्हणून मराठी भाषेतूनच, लोकभाषेतूनच ते ज्ञान आपण पोहोचवलं पाहिजे. यासाठी यासाठी मराठीतून ग्रंथांची निर्मिती केली. त्याच्याही नंतर फार मोठी म्हणजे दाकोबासारखा चांभार असेल त्याला स्थिती प्राप्त करून देणं, मातंगाच्या हातात लाडूचा प्रसाद देणं आणि ब्राह्मण शिष्याच्या मनातला विकल्प दोष दूर करणं, हे इतक्या सामाजिक चळवळी आणि सामाजिक क्रांतिकारक कार्य चक्रधर स्वामींनी त्या काळात केलं. ते सगळं लीळेच्या माध्यमातून आणि या सगळ्या सूत्रदृष्टांताच्या माध्यमातून आलो. महानुभाव